अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गूळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
रत्नागिरी शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या शीळ धरणात गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी दुप्पट पाणीसाठा शिल्लक आहे. परंतु वाढता उष्मा आणि भविष्यात 15 जूनपर्यंत शहरवासियांना पाणी टंचाईला तोंड द्यावं लागू नये यासाठी पाणी नियोजन करण्यात आलंय. एप्रिल महिन्यापासून पाणी कपातीला सुरुवात केली जाईल. 30 मार्चला गुढीपाडवा, 31ला ईद असल्यानं एप्रिलपासून दर सोमवारी पाणी कपातीला सुरुवात केली जाणार आहे. पालिका प्रशासनानं याला दुजोरा दिलाय. शीळ धरणात पावसाळा सुरू होईपर्यंत पाणीसाठा पुरणारा असला तरी उन्हाळ्याचा तडाखा वाढल्यानं शिमगा संपल्यानंतरच म्हणजेच रंगपंचमीनंतर प्रत्येक सोमवारचा पाणी पुरवठा बंद ठेवण्याबाबत विचार सुरू झालाय. शीळ धरणाची पाणी साठवण क्षमता 3.666 दशलक्ष घनमीटर इतकी आहे. अल निनोच्या प्रभावामुळे पावसाळा सुद्धा लांबणीवर पडण्याची हवामान खात्यानं भीती व्यक्त केली आहे. त्या पार्श्वभूमीवर गेल्या वर्षी मार्च महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात 1.65 दशलक्ष घनमीटर पाणीसाठा असताना आठवड्यातून 2 दिवस पाणी पुरवठा बंद ठेवण्यात आला होता. त्यानंतर एप्रिल महिन्यापासून पावसाळा सुरू होईपर्यंत प्रत्येक सोमवारी रत्नागिरी शहराचा पाणी पुरवठा बंद ठेवण्यात आला होता. हा पाणी पुरवठा समाधानकारक पाऊस झाल्यानंतर 4 जुलैपासून नियमित करण्यात आला होता. शीळ धरणातील पाणीसाठ्याच्या पाहणीनुसार 2.051 दशलक्ष घनमीटर पाणी असल्याचं पाणी पातळीची मोजमाप करणाऱ्या पाटबंधारे विभागामार्फत सांगण्यात येत आहे. रत्नागिरी शहरात सुमारे 11,000 नळ जोडण्या आहेत. धरणातील सध्याचा पाणीसाठा पावसाळा नियमित होईपर्यंत पुरणार आहे. परंतु सध्या कडाक्याच्या उन्हामुळे धरणातील पाणीसाठ्याचं बाष्पीभवन मोठ्या प्रमाणात होतं, त्यामुळे पाणीसाठा कमी होण्याची शक्यता असते. पालिकेच्या पाणी विभागानं पाणी पुरवठा व्यवस्था, प्रतिबंधात्मक देखभाल आणि दुरुस्तीकरिता बाष्पीभवनाचा धोका ओळखून पाण्याचं नियोजन सुरू केलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.